नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात आधी ही रेकॉर्डिंग ऐका तुम्ही.
हॅलो.
हा बोला.
शुभम सर, आमच्या दाजीने नंबर दिलता.
हां.
आपल्याला सोलापूरला जायचं होतं आज.
कधी?
आज दुपारी.
कुठून?
इथून पुण्यातून जायचं.
पुण्यातून कुठून?
स्वारगेटून.
पण स्ट्राईक चालू आहे साहेब, आज तर नाही अवेलेबल होणार गाडी.
संध्याकाळपर्यंत वगैरे नाही जमलं, सकाळपर्यंत?
नाही, नाही जमणार.
नाही का?
ओके, नाही.
बरं ठीक. नाही चालू पण होती. हॅलो.
हा बोला.
सर, कधी अवेलेबल होईल मग गाडी?
तसं नाही सांगता येत गाडी, आता ते उपोषणाला बसणार आहे, त्यामुळे नाही सांगू शकत मी पण.
एवढ्या आठवड्यात व्हायचं नाही, कारण की आमचं जमिनीचं काम आहे, त्याच्यामुळे असं काही आम्हाला अर्जंट पण नाही आहे.
असं आहे का?
ते दाजी तुमच्या थ्रूच गेले तुमच्या.
उद्या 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 किंवा परवा मिळून जाईल तुम्हाला.
उद्या किंवा परवा का?
हो.
मग मला फोन का टाकला सर अवेलेबल झाल्यावर?
बरं बरं बरं, चालतंय.
कारण की आमचं शेताचंच काम आहे.
ठीक.
आमचे दाजी तुमच्यासोबत गेलेले आहेत, त्यांच्यामध्ये नंबर पाठवला.
असं असं असं, बरं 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 बरं, ठीक आहे, चालतंय.
हां हां, मला फोन करा फक्त या नंबर.
Okay okay.
Hello.
Hello.
हां, काल फोन केला होता तुम्हाला.
हा बोला की.
ते भेटेल का उद्या गाडी मला?
नाही राव साहेब, मी गावाकडे आलोय.
मग कधी येणार आहे तुम्ही?
2-3 दिवस लागतील.
म्हणजे तसं बुकिंग करून ठेवलं तुमची गाडी. आपल्याला काय असं अर्जंट नाही आहे, चालेल 2-3 दिवसांनी पण.
ठीक आहे, चालतंय. मी सोमवारी बहुतेक येईल.
सोमवारी का?
नाही, मंगळवारी येईल बहुतेक.
म्हणजे मला पुढं सांगायला.
मंगळवारी मंगळवारी.
मग मी तुम्हाला पैसे पाठवून ठेवू का?
आणि पैसे नाही पाठवले तरी चालतील, पण मंगळवारी येतो मग नक्की.
म्हणजे मला मग तिथं पुढं सांगायला, आमचं जमिनीचंच काम आहे.
हम्म,
पण ते तिथं ग्रामपंचायतला सांगावं लागतं ना, घरच्यांना जाऊन तिथं सांगा, मग फॉर्म वगैरे रेडी करायला मंगळवारचं.
हम्म. ठीक आहे, चालतंय.
मग सांगू ना फिक्स म्हणजे?
ओके, सांगा.
तर एवढ्या सगळ्या रेकॉर्डिंग ऐकल्याच्या नंतर तुम्हाला पण अशी पूर्णपणे खात्री पडली असेल की बा 100% कस्टमरचाच फोन आहे. पण हा विषय, हा फोन होता आपल्या सबस्क्रायबर मित्रांचा, त्यांच्या काय मनात आलं माझी फिरकी घ्यावा म्हणून, काय काय सांगता यायचं नाही. पण असे त्यांनी ह्या कॉल रेकॉर्डिंग, ह्या फोन लावून असं नरेटिव्ह जनरेट केलं. आणि मी सुद्धा कसं आहे की बा स्ट्राईक चालू होता 15 तारखेला यांचा फोन आलता की बा सोलापूरला जायचं, म्हणलं नाही स्ट्राईक चालू आहे, त्याच्यामुळे प्रायव्हेट बुकिंग होती रे, तरी पण नाही म्हणलं. का तर म्हणलं मीच ह्याच व्हिडिओ बनवून टाकतोय की बाबा गाड्या बंद ठेवा बंद ठेवा, आणि मीच गाडी चालू करायची म्हणजे हे चांगलं नाही दिसत. त्याच्यामुळं त्या दिवशी पण नाही म्हणलं. त्याच्या 16 का 17 तारखेला परत फोन आला की बा होईल का गाडी अवेलेबल. पण केशव सरांनी ते उपोषणाचं आव्हान केलं होतं, म्हणलं सगळ्या गाड्या बंद आहेत, 3-4 दिवस गाड्या बंद होत्या. आणि 16 का 17 तारखेलाच फोन आला होता की बा होईन का गाडी अवेलेबल, म्हणलं नाही होणार गाडी अवेलेबल. तर त्या ह्यांचं म्हणणं होतं की बा आमचं अर्जंट नाही असं काय आणि तुम्हीच आम्हाला पाहिजेत. म्हणलं ठीक आहे बा, बरेच कस्टमर असतात की बा त्यांना तोच ड्रायव्हर पाहिजे असतो आणि बऱ्याच कस्टमरला माझा स्वभाव फार आवडतो, त्याच्यामुळं त्यांची अशी स्पेशल डिमांड असते, तुम्ही असलात तरच या, नाही तर दुसऱ्या गाडी पाठवू नका, अशी बऱ्याच लोकांची डिमांड असते. तर त्याच्यामुळे मला वाटलं का बाबा मीच पाहिजे असं, त्याच्यामुळे असं बोलतायत. तर परत त्याच्यावर परत हा फोन आला की बुवा कधी गाडी अवेलेबल होईल. मी आता 17 तारखेला मला वाटतंय की बुवा 4 वाजता हे डिक्लेअर झालं की बुवा गाडी चालू शकतं. आणि त्याच्या अगोदरच मी सकाळ सकाळच गावाकडे निघून गेलो की बुवा म्हणलं अजून 4 दिवस बंद राहणार आहे, म्हणून चला गावाकडे बुवा 4 दिवस तेवढीच सुट्टी होईल म्हणून गावाकडे निघून गेलो. तर 4 वाजता चालू झालं. तर त्यावेळेस सरांचा फोन आला. सरांना म्हणलं म्या गावाकडे आलोय. तर गावाकडे गेल्याच्या नंतर नंतर पण त्यांचा फोन आला की बघ कधी गाडी अवेलेबल होईल. म्हटलं कस्टमर पण 3 वेळा फोन केला, म्हणलं कस्टमरला पण इतकं तारमळून ठेवणं चांगलं दिसत नाही, त्याच्यामुळं मी नाही होय करत. सोमवारी मला वाटलं उघडतंय का नाही, पण त्या दिवशी 17 तारखेला हे विषय झालता आणि सरांनी त्या दिवशी तसं आवाहन केलं की मंगळवारी आपला निर्णय लागणार आहे. त्याच्यामुळे माझं नियोजन कसं की बा 4 दिवस आता अगोदर 4 दिवस बंद होतं आणि मंगळवारपर्यंत स्ट्राईक चालणार होतं. त्याच्यामुळे मला वाटलं हे आधीचे 4 दिवस आणि हे जवळजवळ 8 दिवस स्ट्राईक झाला असतं. म्हटलं मंगळवार पर्यंत कसल्या बी परिस्थितीत स्ट्राईक उठणच, त्याच्यामुळं मंगळवारच्या डेट दिली मी सरांना की बा मंगळवारी आपण जाऊ. आणि मंगळवारी म्हणजे आज सोमवार आहे, सोमवारी आता किती वाजल्यात, 8 वाजल्यात. आणि आता मी सरांना फोन केला की बुवा उद्याच आपलं फिक्स आहे ना मंगळवारी जायचं, तर सरांचं हे म्हणणं होतं.
हॅलो.
हा सर, उद्या जायचंय ना?
अहो नाही केलं मी, दुसरी घेतली आता. तुमचा काय फोनच नाही आला, मी घेतली दुसरी.
असं आहे का? बरं बरं, ठीक आहे.
आता असं म्हणल्यावर मी जर चकित झालो, म्हणलं मी कन्फर्म नव्हतं का केलं, काय काय मेळ लागाना. सरांनी दुसरी गाडी बघितली, पण म्हणलं ठीक आहे बा माझं कुठेतरी चूक होऊ शकते, मीच कन्फर्म नसन केलं म्हणून मी परत कॉल रेकॉर्डिंग चेक केल्या माझ्या की मी काय बोललो होतो नेमकं. तर त्या कॉल रेकॉर्डिंग मधून मला असं जाणवलं की मी स्पष्ट केलंय तिथं की बुवा आपल्याला मंगळवारी जायचं आहे, तरी पण कस्टमरनी दुसरी गाडी बघितली म्हणल्यावर मग म्हणलं कस्टमरला जरा कॉल रेकॉर्डिंग व्हॉट्सअपला पाठवून देतो, म्हणजे कस्टमर ह्या वेळेस जरी माझ्यासोबत असं केलं तरी बुवा परत दुसऱ्यासोबत असं काय करणार नाही तुमच्या. का तर ह्या असं केल्याचा तोटा काय झाला माहितीये का मित्रांनो, तुम्ही ह्या रेकॉर्डिंग ऐका.
हॅलो.
हॅलो, हां, नागेश टूर्स का?
हा, बोलतो.
हां, मी ॲडव्होकेट आहे नवसह्याद्री कर्वेनगरमधनं.
हा, बोला ना.
आम्हाला जरा बुकिंगची माहिती देऊ शकताल का? मला इथनं चिपळूण, सॉरी, इथनं हर हर श्रीवर्धन आणि श्रीवर्धन चिपळूण आणि चिपळूण ते पुणे असं हे होतं.
कधी?
बहुतेक जमलं तर आज रात्री किंवा उद्या सकाळी.
आज रात्री मी तर दुसरीकडे चाललो आहे सर, सोलापूरला चाललो आहे. दुसरी गाडी अवेलेबल करून दिली चालेल चालेल का? हॅलो.
हॅलो, हा शुभम भाऊ बोलताय का?
हा, बोलतोय.
हा शुभम भाऊ, उद्या ठाण्याला जायचंय, आहे का फ्री?
उद्या का?
हा.
किती वाजता?
उद्या 12, 12:30.
कुठून?
तळेगाव.
असं आहे अरे पण उद्या नाही जमायचं राव, का तर मी उद्या सोलापूरची ट्रिप घेतलेली आहे.
तळेगाव दाभाडे. अरे बापरे, हा, परत कधी येणार आहे मग?
बहुतेक उद्याच येईल, नाही तर परवा दिवशी येईल, फिक्स नाही अजून, राऊंड ट्रिप आहे.
हा का, कारण मला मग परवा रिटर्न पण यायचं ठाण्यावरून 23ला.
असं आहे का? नाही नाही, मी फिक्स नाही सांगू शकत, तुम्ही दुसरी गाडी शोधा.
दुपारी. बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल.
ओके, सॉरी हा.
ओके, हा, नाही काय.
ओके.
दोन कस्टमर मला बुकिंगसाठी फोन आलते, तर त्या सोलापूरच्या बुकिंगसाठी मी दोन बुकिंग सोडून दिल्या आणि शेवट मला संध्याकाळी हे माहिती पडतंय की बा अशी कोणतरी आपली चेष्टा उडवलेली असते आली आहे, तर माझी रिॲक्शन काय असणार आहे मग? <clears throat> कसं आहे मित्रांनो, तुम्ही आता कसं आहे मित्रांनो, 2 आठवडे, 2-3 आठवडे झाले मी युट्यूबला नंबर दिलाय, तर असे फोन फार कमी येतात, पण याचा तोटा भरपूर होतो. मला 2-3 आठवडे झाले नंबर देऊन आणि 2-3 आठवड्यामध्ये मी ओला आणि उबर लॉग इनच केलं नाही, का तर प्रायव्हेट बुकिंगवरच माझी गाडी चालू आहे. खूप तुम्हाला माझं उबर उघडून दाखवतो मी. तर आता उबर बघितलं असेल तुम्ही की बा 2-3 आठवडे झालं मी उबर चालू केलं नाही आणि मी तुम्हाला माहिती आहे मी उबरच जास्त करून चालवतो. तर याचा अर्थ हाच आहे की बुवा मी युट्यूबवर नंबर दिलाय ना, तर मला लय प्रायव्हेट बुकिंग येत आहेत आणि महाबळेश्वर, मुंबई, पुणे असं सगळीकडे माझी गाडी जाते. आणि कसं आहे, हे फोन फार थोड्या प्रमाणात येत आहे, पण कृपया असं तुम्ही करायच्या नियोजनात असाल तर कृपया तसं करू नका. का तर मला यूट्यूबवर नंबर दिल्याशिवाय ऑप्शन नाही. का तर मला माझी पण गाडी आहे आणि मला माझ्या धंद्याची ॲडव्हर्टाईज करायची असेल तर मला नंबर द्यावंच लागेल. पण असं उगाच काहीतरी तेवढ्यापुरतं ठीक आहे, पण असं उगाच तुम्ही 3-4 दिवस असं गाडी बुकिंगला असं खोटं खोटं बोलून गुंतवून ठेवताय. आता तुम्ही ती रेकॉर्डिंग ऐकली असेल, ती माझी चिपळूणची बुकिंग केली, ठाण्याची बुकिंग केली, तर कुठंतरी चुकीचं आहे असं वाटत नाही का? आता ठीक आहे बा, तुम्ही प्रेमात खातीर केला, अशी चेष्टा उडवली माझी, पण हे कुठंतरी अति होतंय असं वाटत नाही का तुम्हाला? म्हणजे असं नाही की हे पहिल्यांदा झालंय, ह्याच्या आधी बी असं एकदा दोनदा म्हणजे 3-4 वेळेस झालतं. पण ते कसं आहे, ते लगेच लगेच सबस्क्रायबर मित्रांनी सांगून दिलं की बा आम्ही असं चेष्टा करत होतो तुमची. पण हे कसं आहे, हे 3-4 दिवस कष्ट सबस्क्रायबर मित्रांनी चालवलं, तर हे कुठंतरी मला चुकीचं वाटलं. आणि कसं आहे, माझ्या ह्या 2 बुकिंग गेल्या आणि कसं आहे, माझ्या ह्या स्ट्राईकच्या राड्यामध्ये समजा आधी मी स्ट्राईकमुळं 5-6 भाडी दिली सोडून, म्हणलं स्ट्राईक आहे नको गाडी काढायला. पण हे चिपळूणचं भाडं मला घेता आलं असतं, ठाण्याचं भाडं मला घेता आलं असतं. कसं आहे, या सोलापूरच्या भाड्यामुळे मी ते भाडं सोडून दिलं. आणि शेवट मला असं कळलं की बा आपली कोणतरी चेष्टा उडवली, तर कुठंतरी माझा पण मूड ऑफ होतो. कसं आहे, मला यूट्यूबवर नंबर दिल्याशिवाय ऑप्शन नाही. मला ओला उबेरच्या जीवावर गाडी चालवायची नाही, माझं प्रायव्हेट मार्केट तयार करायचे आणि त्याच्यासाठी माझ्याकडं यूट्यूब हे फार मोठं हे काय ऑप्शन आहे. यूट्यूबवर मी ॲडव्हर्टाईज करून मी भरपूर बिझनेस मिळवू शकतो. हॉटेल तिरंगा, हॉटेल भाग्यश्रीचा आदर्श घेऊन मी सुद्धा ह्याचं म्हणजे काय आहे, हे मी सुद्धा माझ्या धंद्यामध्ये हे ती मार्केटिंग स्ट्रॅटजी आणण्याचा प्रयत्न करतोय. तर आपले सबस्क्रायबर मित्र मला सपोर्ट करतील हीच अपेक्षा करतो. परत असा फोन येणार नाही याची तुम्ही काळजी घ्या असं मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि अजून काय, मी असं म्हणत नाही की मला फोनच नका करू, पण खरंच तुमचं जेन्युइन काहीतरी कारण असेल, फक्त गाडी घेण्याविषयी फोन करू नका. बाकी कुठं बी कुठली बी अडचण येऊ द्या तुम्हाला, कुठं पोलिसांनी अडवलं, कुठं काय पोलिसांनी अडवलं तर मी बी नाही करू शकत, पण काही करू शकत नाही. पण समजा दुसरं काय गाडी चालवाय ना असं तसं बरेच असे छोटे मोठे प्रॉब्लेम जे सर्वसामान्य ड्रायव्हरला एकदा काही प्रॉब्लेम आला की ते माहिती असतं कशामुळे काय होतं. तर अशा वेळेस मला तुम्ही फोन करू शकताय, पण उगाच काहीतरी टाइमपास म्हणून फोन करायचा किंवा आम्हाला गाडी घ्यायची धंदा किती आहे हे विचारण्यासाठी फोन करू नका मित्रांनो. कसं आहे, मला पण दिवसातून भरपूर फोन येतात, आता लिमिटच्या बाहेर फोन येतात. एक वेळ होता की मला फोनच येत नव्हते, त्या म्हणून मी नंबर दिलता. पण आता इतके फोन येतात की मला कधी कधी असं वाटतं फोनच नको उचलायला. पण फोन नाही उचलला तर इम्पॉर्टंट जे काही काही कॉल असतात ते पण उचलायचे राहून जातात. त्याच्यामुळं आणि असं कोणी समजू नका की बुवा माझा कॉल रेकॉर्ड होत नाही, माझा प्रत्येक फोन रेकॉर्ड होतो. त्याच्यामुळं कसं आहे की बुवा बरेच लोक असं म्हणजे आता कसं सांगू की बुवा बरेच लोक असे की बुवा त्यांच्या वतीने व्हिडिओ बनवण्याचा, म्हणजे मला असे सांगतात तू व्हिडिओ असं असं व्हिडिओमध्ये असं असं सांगत जा, तसं तसं सांगत जा. म्हणजे आता तुम्हाला उदाहरण सांगतो की बुवा मला मागच्या आठवड्यात एक फोन आलता की बुवा तू मीटर ओनली मीटर जे चालू होतं तर ती ओनली मीटरवर गाडी चालवत नाही वाटतं. आणि मी माझं कसं आहे, यात नंबर दिल्यापासून मी जवळजवळ आउट ऑफ स्टेशन बुकिंगच मारतोय, लोकलमध्ये गाडी चालवायचं नको वाटतं मला. आणि कस्टमरला कसं आहे ते जे ॲपवर दिसतं ते भाडं तेच ऑफिशियल वाटतं का, तर आपण हे जरी लिगल असलं तरी पण ते कुठं ना कुठं ते दोन नंबर केल्यासारखंच आहे का, तर ॲपवर एक दिसतंय ते ह्याच्यात आपण हे सांगून ते कुठं ना कुठं हे म्हणजे खटकतं ते मला. त्याच्यामुळे मी त्या गोष्टीवर एवढं लक्ष म्हणलं नको त्या कॉन्ट्रोवर्सीत पडायला. आणि कंपन्या पण काय करत होत्या, ID 7 दिवसासाठी ब्लॉक करत होत्या. त्यामुळे मी त्या विषयावर मागच्या या आंदोलन सुरू व्हायच्या अगोदर त्या विषयावर एवढं बोलत नव्हतो. तर मला बरेच दोन तीन असे फोन आले की बुवा तू मीटरवर बोल असं तसं. तर मी त्यांना म्हणलं की बुवा मी बोलतो मीटरवर, पण तुम्ही ID block झाला तर तुम्ही जबाबदारी घेताय का, बघ उबरचा ID block केला तर तुम्ही उघडून देणार. तर त्यावर त्यांचं काहीच म्हणणं नव्हतं. पण माझं हेच म्हणणं आहे की बुवा जर तुमची जबाबदारी घ्यायची तयारी नसेल की बुवा मीटरवर चालल्यावर ID बंद होतील, तर तुम्ही ह्या गोष्टीसाठी मला फोर्स करू शकत नाही की तू ह्या गोष्टीवर बोल. 100% बोललो असतो मी, पण ते आता माझा ह्या व्हिडिओ बनवण्याचा हा स्ट्रॅटर्जी असतो. मी व्हिडिओ जे स्टेटमेंट केलेलं आहे त्या व्हिडिओवर 100% मी ठाम आहे का, मी जर ठाम असलो ना तरच मी ते व्हिडिओ स्टेटमेंट करतो. ही गोष्ट माझं हेच असतं की बुवा मी एखाद्या कस्टमरला कमिटमेंट केली की माझी गाडी तुमच्या पिकअपला येणार आहे तर ती जातीच, बाकी इकडं काही बी होऊ द्या मग, असं असतं. आता मी असं म्हणत नाही की बुवा ओनली मीटर ही मोहीम चुकीची, 100% केशव सरांनी ही चांगली संकल्पना काढलेली आहे. पण विषय काय आहे, त्याच्या पण एक तोटे येतं की बुवा आतापर्यंत नाही किती नाही नाही म्हणलं तरी उबरनी बऱ्याच ड्रायव्हर लोकांचे 7 दिवसासाठी ID suspend केलेले आहेत आणि ते गोष्ट मला कुठं ना कुठं खटकते, त्याच्यामुळं त्या विषयावर मी बोलत नव्हतो. पण मित्रांचं असं म्हणणं होतं की बुवा तुम्ही बोलावं, तर मी 100% बोललो बी असतो. पण जी ID suspend झाल्यावर त्या ड्रायव्हरची काय मनस्थिती होणार आहे का, तर माझा ID suspend झाला तर मला काय वाटणार हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे मी सर्वसामान्य ड्रायव्हर म्हणून त्या माणसासोबत बोलत होतो की बुवा मी असं करतो स्टेटमेंट, पण तुम्ही जबाबदारी घेताय का, तर जबाबदारी घेत नव्हते. तर मग असं म्हणत नाही की बुवा चुकीचं हे चालू आहे, पण ह्या गोष्टीची पण जबाबदारी घेण्याचं काम आहे की नाही की बुवा ID suspend झाला तर काय केलं पाहिजे. तर मग आणि असं नाही की बुवा मी ह्या ओनली मीटर मोहिमेला विरोध करतोय, पण माझं हेच म्हणणं होतं, मी स्टेटमेंट करतो ओनली मीटरवर चालवा, पण फक्त जबाबदारी घ्या तुम्ही, तुमचा उबेर आयडी बंद झाला तर तुम्ही आमच्याकडे नंबर द्या. म्हणजे मी त्यांच्याकडे नंबर दिला असता की बा तुमचा आयडी बंद झाला तर ह्यांच्याकडे असं असं कॉन्टॅक्ट करा बुवा, तर ते त्या गोष्टीसाठी तयार होत नव्हते. पण उगाच माझ्या त्यांचं म्हणणं होतं की मी फक्त लोकांना आव्हान करावा की बुवा ओनली मीटरवर चाला, पण मी केलं बी असतं 100%, पण मला ती गोष्ट खटकत होती. आणि विषय राहिला केशव सरांचा, तर त्यांना माझा 100% सपोर्टच होता आणि त्यांना या विषयावर मी पर्सनली भेटून बोललेलो आहे. सरांकडे माझा नंबर सेव्ह आहे, माझ्याकडे त्यांचा नंबर सेव्ह आहे, कधीही ते मला कॉन्टॅक्ट करू शकतात, मीही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो डायरेक्ट. माझ्या म्हणजे आमच्यामध्ये असं कशी मध्ये कशी कधी असं हे नाही काही की बुवा आपल्याला कोणतरी मध्यस्थी घालावं लागते मग कॉन्टॅक्ट करावं लागते. डायरेक्ट सरांचा मोबाईल नंबर माझ्या ह्याच्यात फिट आहे. ते माझा यूट्यूब चॅनल बी त्यांनी माहिती आहे की माझा यूट्यूब चॅनल आहे असा असा, तर मी त्यांच्या सपोर्टमध्ये व्हिडिओ बनवतो. पण कसं आहे की बुवा कुठंतरी टेक्निकली विचार करतो मी की बुवा आपण जर असं असं आव्हान केलं की बुवा ओनली मीटरवर चाला, तर बरेच लोक आपल्या व्हिडिओ बघून ओनली मीटर चालणार आहेत. त्याचे पण काही हे येतं की बुवा तुम्हाला कस्टमर गाडीत बसवण्याच्या अगोदरच तुम्हाला त्या गोष्टीची माहिती करून द्यायची की बुवा तुम्हाला हे करून असं करा. आणि मीच 2-3 ट्रिपा ट्राय केलं होतं, पण माझ्याच्याने काही कन्व्हिन्स झाला नाही कस्टमर ओनली मीटरसाठी. तर मीच जर मारलेला नसेल ओनली मीटरनी कस्टमर, तर मी कसं व्हिडिओ कन्व्हिन्स करणार ना. तर ते कुठंतरी मला चुकीचं वाटलं की बुवा मी जी गोष्ट मीच मलाच पटत नाही, म्हणजे ओनली मीटरवर रेट घेणे हे ह्याच्याबद्दल काय वाद नाही, पण कुठंतरी आयडी सस्पेंड होऊ शकतो म्हणून मी चालवत नाही, पण लोकांना आव्हान करायचं हे मला पटत नव्हतं. म्हणून मी आतापर्यंत ओनली मीटरवर चालवा असं व्हिडिओ सांगितलं नाही. पण मला बरेच कोण होते ते मला माहित नाही, पण असे बरेच दोन तरी फोन आलते की बा तुम्ही असं असं बोला, तर मी त्यांना म्हणत होतो की बा तुम्ही जबाबदारी घेताय का, तर त्याच्यावर त्यांची बोलती बंद झाली होती. तर असे पण फोन नका करत जाऊ मित्रांनो. म्हणजे हे एवढा काही सिरियस मॅटर नव्हता, पण हा जनरल विषय सांगितला की बुवा तुम्हाला जर असं काही जबाबदारी घ्यायची नसेल तरी बी माझ्याकडून बोलून घ्यायचं असेल तर माझी प्रत्येक कॉल रेकॉर्डिंग चालू असते, प्रत्येक कॉल आलेला माझा रेकॉर्ड असतो. कसं आहे की बुवा कुठंतरी अतिरेक होऊ नये म्हणून या गोष्टी मी अगोदरच सांगतोय की बुवा मला जर फोन करताय तर कधीही कुठल्याही क्षणी मी तुमची रेकॉर्डिंग यूट्यूबला टाकू शकतो, या गोष्टीचं भान राहून द्या आणि मग फोन करा. एवढं सांगायचंय. आणि बोलता बोलता जर जास्त बोलून गेलो असेल तर सॉरी, कुणीही वाईट वाटून घेऊ नका आणि ओनली मीटरनी भाडे घेऊ नका असं माझं म्हणणं नाही, बिनधास्त घ्या, पण कसं आहे ते स्वतःच्या रिस्कवर घ्या.
हे नियमाने लीगल आहे. आपल्याला पुणे RTOने 25 रुपये रेट दिलेले आहेत, नियमाने ते लीगल आहे 25 रुपये रेट घेणं. पण कसं आहे, कंपनी उबर कंपनीने मागच्या 15 दिवसापूर्वी बऱ्याच लोकांचे 7 दिवसासाठी ID होल्डवर ठेवलेले आहेत. त्यातले काही IGF टीमनी चालू सुद्धा केले. तर पण ते कसं आहे की बुवा ती ज्याची त्याची रिस्क राहते की आपला उबर ID कसं आहे, उबर इतकी स्ट्रॉंग कंपनी आहे की त्यांनी ID जर सस्पेंड केला तर बऱ्याच जणांचं असं उदाहरण आहे माझ्यासमोर की बुवा उबरने ID suspend केलेला उबर चालू करत नाही. तर त्याच्यामुळं मी ह्या गोष्टीचं आव्हान करत नव्हतो. तर अपेक्षा आहे माझ्या भावना तुमच्यापर्यंत समजल्या असतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.